मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार उत्तम नरुटे सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सीद यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडण्याकरिता रेकॉर्डवरील संशयित आरोपी उत्तम अशोक नरुटे, वयवर्ष 28, राहणार ग्रामपंचायत पाठीमागे सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांचे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याचे त्याचे विरुद्ध माननीय उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 56(1) अ ब प्रमाणे सांगली जिल्हा कार्यक्षेत्राच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास आणि निवास करण्यास मनाई करण्याबाबत प्रस्ताव पाठवला असता उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी सदर प्रस्तावावरती सुनावणी व चौकशी करून एक वर्ष कालावधीकरिता सांगली जिल्ह्यातून तडीपार करण्याचा आदेश दिला आहे. सदरच्या कारवाईत पोलीस निरीक्षक अजित सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, विकास भोसले, सविता माळी, सुनंदा लोहार, सुहास कुंभार यांनी केली आहे.